साधारणपणे आज आपण पाहतोय गेले एक महिन्यापूर्वी देखील वरळीच्या रस्त्यांची कामं जी, जी थोडीफार घेतलेली मागच्या गेल्या दोन वर्षामध्ये त्याची आज पाहणी करतात खर तर महापालिकेची पूर्ण तयारी होती पण महापालिकेच्या वर जे सगळे बसले होते मुंबई लुटायला बसलेले त्यांची गडबड पाहून आपण पाहत असाल दोन हजार तेवीसचे टेंडर असेल दोन हजार चोवीसचं टेंडर असेल त्याच्यात मी नेहमी बोलत होतो की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा एक महत्वाचं हो आहे की महानगरपालिकेचे हो जे अधिकारी आहेत किंवा जे रोड डिपार्टमेंट मधले वगैरे लोक आहेत ते जेन्युअनली काम करत असतात पण कॉन्ट्रॅक्टर्स कुठे ना कुठेतरी जे पाच मोठे कॉन्ट्रॅक्टर्स होते ते पळून गेले होते आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस या दिवशी मी पत्रकार परिषद घेऊन हा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणलेला होता दोन हजार चोवीसचं पण टेंडर तसंच होतं आणि आत्ता अधिवेशनाच्या काळात ज्याच्यात नगरविकास मंत्री पाच मिनिटं येऊन पळून गेले त्या बैठकीत देखील अगदी मुंबईचे पालकमंत्री असतील किंवा मुंबईचे इतर आमदार असतील सत्ताधारी आमदार हे सांगत होते है कि आमाला जिते जिते की आम्हाला जिथे जिथे निवडणुकीपूर्वी नारळ फोड्याला लावला भूमिपूजन दाखवलं तिथे कामं तर सुरू करा आणि आम्ही सगळेच बोलत होतो की मुंबईत जे रखडलेले रस्ते आहेत ते पावसाळ्यापूर्वी पूर्ण झाले पाहिजेत दोन तीन प्रमुख मागण्या होत्या माझ्या पहिली मागणी माझी आयुक्तांकडे ही होती आणि ती अजूनही आहे तसे कागदपत्र आता मी त्यांना पत्र लिहिलेलं आहे की मुंबईच्या घोटाळ्यांमध्ये अडव्हान्स मोबिलायझेशन फंड जो असतो दहा पर्सेंटचा जो आधी कधी नव्हता तो एशन्सी गटांनी द्यायला सांगितला होता तो कॉन्ट्रॅक्टर्सला दिला आहे की नाही दुसरं म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर पळून गेले आहेत किंवा त्यांनी थोडं धीम काम केलेलं आहे त्यांच्याकडून जी काही पेनल्टीची रक्कम आहे ती आकारली गेली आहे की नाही तिसरी गोष्ट आणि मागणी आमची सर्वांचीच होती आणि माझी आधीपासून होती की ज्या छोट्या गल्ल्या आहेत ज्या साधारणपणे रुंदी छोटी आहे त्याची तिथे कॉन्क्रिटीकरण नको ते तर मुंबई महानगरपालिकेने आय। आयुक्तांनी मान्य केलेलं आहे की आता मायनर रोड कॉन्क्रिटीकरण होणार नाही पण एक महत्वाचं आहे की आपण अनेक ठिकाणी पाहतो वरळीत असेल वांद्रात असेल की सगळीकडे कामं उघडलेली आहेत पण ह्याच्याने जास्ती त्रास बँड्रा वेस्ट मला वाटतं जवळपास तेहतीस रस्ते उघडून ठेवले आहेत कोणाच्या आदेशावर ठेवलेले आहेत का दिरंगाई झाली माहिती नाही जबाबदार आमदार खासदार माहिती नाही काही म्हणजे नगरसेवक तर नाहीच सर महत्वाची गोष्ट म्हणजे बँड्रा वेस्ट असेल अंधेरी असेल जू असेल रखडलेले रस्ते आणि बाकी सगळी कामं लोकांचे जे हाल होतात ते भयानक आहेत आणि कुठे ना कुठेतरी तरीही थांबलं पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही रस्त्यावर आहोत तसंच अजून एक धोक्याची घंटा ही आहे की आता वरणीशिवडी कनेक्टर साठी एल्फिन्सन ब्रिज हा पाडला जाणार आहे माझ्या विनंतीला मान देऊन संजय मुखर्जींनी त्यावेळी परीक्षेनंतर आम्ही करू हे सांगितलं होतं ते मान्य केलं पण माझी ही पण विनंती राहील पुन्हा एकदा आणि आग्रह राहील की जोपर्यंत गणपतराव कदम मार्ग पूर्ण होत नाही आथर रोड जेलसार मार्ग पूर्ण होत नाही तोपर्यंत एल्फिन्सन ब्रिज पाडू नका 31 मे पर्यंतची डेडलाईन caráter दिली आहे मात्र अजून एक पहिलं मराठी होऊन जाऊ हिंदीत बोल कशाचं एक मिनिट पहिले रस्त्याचा विषय होते बघा तुमचं एकदम बरोबर आहे एकतीस मे अरे दादा काय चाललंय एकतीस मे पर्यंत रस्त्याची कामं पूर्ण झाली पाहिजेत हे स्टँडर्ड असतं पण गेले दोन वर्ष आपण पाहतोय अनेकदा प्रशासनाकडून हे सगळं सांगितलं जातं पण काही होत नाही तसंच अजूनही आपल्या मुंबईमध्ये नालेसफाई तशी जशी पाहिजे तशी सुरू झालीय का ज्या महापालिकेच्या आयुक्तांनी किंवा महापालिकांनी ज्या बैठका रेल्वे बरोबर घ्यायला पाहिजेत एम एमआरडी बरोबर घ्यायला पाहिजे त्या झाल्यात का कारण मुंबईवर कोणाचं प्रेम नसलेली लोक ही सत्तेत बसलेली होती मुंबईमध्ये जी नालेसफाई होती त्याला पंचवीस तारखेपासून सुरुवात झाली पण अजूनही डॅशबोर्ड कुठेही दिसत नाहीये दिसत नाहीये एआय म्हणजे नक्की अर्थ त्याचा काय हे सांगायला पाहिजे कारण प्रधानमंत्री मोदी आणि एआयचे अनेक अनेक अर्थ सांगतात पण जे खरं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ते कृत्रिम बुद्धिमत्तेपेक्षा खरी बुद्धिमत्ता वापरा आणि जे दिसते समोर ते पूर्णपणे महापालिकेने खरी बुद्धिमत्ता वापरून स्वच्छ केलं पाहिजे जसं आज तुम्ही रस्त्यांच्या कामांची पाहणी करताय नालेसफाई सुद्धा नक्कीच करणार आहे आम्ही एक दोन दिवसात नालेसफाईची देखील पाहणी करणार आहोत कारण नालेसफाई आपण पाहताय हे एक नेहमीच काम असतं म्हणजे फ्लोटिंग डेबरी खूप महत्वाचं आहे ते गेलं पाहिजे तसंच नालेसफाई म्हणजे बाकीचा जो गाळ काढला जातो तो नीट बाजूला ठेवून त्याचा पुढे काय प्रक्रिया होते हे पण बघायला पाहिजे कसं तुम्ही आता एक काय ना की आता डेडलाईन जवळ आली म्हणून नुसतं थुकपत्ती करून चालणार नाही आपल्याला खरी जेन्युन कामं करायला पाहिजेत आणि म्हणून हे जे काही कॉन्क्रिटीकरण इतर इतर मुंबईत झालेलं आहे ते कुठच्या दर्जाचं आहे काय नक्की झालेलं आहे हे पण आपण पाहायला पाहिजे कारण अनेक ठिकाणी आपण पाहतोय की कॉन्क्रीटचे रस, रस्ते आता म्हणजे आपल्याला आठवत असेल डीएन नगर मार्ग जो हो आहे तिथे म्हणजे पूर्णपणे ते अंधेरी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पर्यंत तिसऱ्यांदा खोदून ठेवलेलं आहे काही काही ठिकाणी अनेकदा खोदून ठेवलेले रस्ते आहेत पण नगर विकास मंत्री जे एशियनशी गटाचे आहेत जे दोन वर्ष मुख्यमंत्री पण होते त्यांचा घोटाळा त्यांचे खिशे भरलेत पण रस्त्यांमध्ये असून कुठे माल भरला नाही एक मिनिट पूर्ण होऊन दे ना मग मी ठाण्यामध्ये तो जो कोपरी पूल होता त्याची क्वालिटी काय जरा बघून घ्या तर सहा महिन्यात फुटायला लागलेला आहे क्रॅक जायला लागले जसं जसं एशियनची गटाची क्वालिटी तसंच ते रस्त्यांची क्वालिटी झाली कोराटकरची जामीन मंजूर झाली काय सांग काय सांगाल म्हणजे आता मुख्यमंत्री त्यांचे एवढे जवळचे आवडते असल्यामुळे हे सगळे राज्यात चालू आहे म्हणजे ह्याच्यातून एक महत्वाचा मेसेज त्यांनी देशाला दिलेला आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही छत्रपती शिवरायांचा अपमान करू शकता तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंचं अपमान करू शकता तुम्ही सगळ्यांचं अपमान करू शकता महापुरुषांचं आणि भाजपचं सरकार असेल तर सगळं काही चालू शकतं काय काय मध्ये आहे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आपण पाहते मुंबईची देखील पाण्याची त्यांचं आताच आपण ऐकलं असेल पाण्याचा दाब हा अनेक ठिकाणी येत नाही अनेक चाळींमध्ये असून पाणी चढत नाही काल पण मी आयुक्तांना विचारलं की पाण्याच्या प्रश्नावर उत्तर काय तर ते आहे आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये मला वाटतं आता जवळपास अकरा कि बारा दिवसांचं पाणी यायला लागले लोक रस्त्यावर उतरले तर परत हे लाठीचार्ज करतील यांच्यावर पण कुठे ना कुठेतरी हा जो लोकांचं एक फ्रस्ट्रेशन बिल्डअप चाललंय त्याचा उद्रेक कुठे ना कुठेतरी होणार आहे काय काय हॉलिवूड बॅन करायचा बहुमत इथे कोणाचा आहे बघा तुम्हाला सांगू का आपल्या देशाच्या जे केंद्र सरकार आहे पहिलं सांगितलं होतं पाक ऑक्युपाइड कश्मीर पीओके सहा महिन्यात घेणार हे दोन हजार चौदा पासून आम्ही ऐकतोय दोन हजार चौदा पासून अकरा वर्ष झाली सहा महिने ह्या नवीन सरकारचे होऊन गेले पण पाक ऑकेट काश्मीर बद्दल मोदी साहेब काही एक शब्द बोललेले नाही ते योगीजीच बोलले होते त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चायनाला आपण लाल आख दाखवणार होतो चायनाने कितीतरी हजारो एकर आपली जमीन कब्जा केलेली आहे पण आपण काही बोलू शकलेलो नाहीये आता ट्रम्प टॅरिफ तर टॅरिफ म्हणजे टॅरिफ समजतं की टॅरिफ समजतात हे पण आपल्याला माहिती नाही आणि प्रॉब्लेम हाच आहे की तसं एक हिमतीचं सरकार आपल्या देशात नसल्यामुळे कोणालाच भीती राहिली नाहीये िपत केसरकर यांनी हा प्लीज हा बघा आवडतो विषय दीपक केसरकर यांनी थोड्या वेळात एक मुख्य घेतली पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलेले की जे कोकण निघालेले आहे त्यांचं कोकणावर बेगडी प्रेम आहे आणि मी जेव्हा अर्थमंत्री होतो त्यावेळी मी एक काजूच्या संदर्भात एक धोरण मांडलं होतं ते देखील त्यांनी अडीच वर्ष मंजूर केले नाही असे त्यांनी आरोप केलेले आहेत कोकणावर मला वाटतं पहिलं त्यांनी अजूनपर्यंत लहान मुलांना युनिफॉर्म का नाही मिळालेत आणि त्याच्यात काय अर्थ करण होतं हे सांगावं जनतेला मग बाकीची उत्तरं आम्ही द्यायला तयार पावसा रोडवर खड्डे खड्डे दिसत आहे त्याच्याबद्दल काय सांगा दोन ही है।, है।, तो अच्छा तो है, और मैं तो यही मांग करता हूँ कि जो भी हमारे देश पे हमला करे उसे आ, पूरे अच्छे पब्लिक स्क्वायर में ही फांसी दे दो लेकिन जैसे मैंने कहा ना कि इसी के साथ पीओके का क्या और चाइना जो ऑक्यूपाई कर रही है हमारी टेरिटरी उसका क्या